माऊली, कुठे गेले होते तुम्ही दोघं?
हा? आता आमचा बर्थडे होता ना, तिच्यासाठी Chocolate आणले.
Chocolate?
हा.
गावात गेलो होतो.
कधी तिचा बर्थडे?
या.
संध्याकाळी.
संध्याकाळी बर्थडे आहे का माऊली?
हा, तिचा मग तिला Chocolate आणले, तिचा बर्थडे येतो.
बर बर, मी केव्हाची वाट पाहतोय म्हटलं हे कुठे गेले बा.
चल.
याचं चाललं, मम्मी चाल मम्मी चाल, तिला Chocolate आणू म्हणले. चल मग गिफ्ट घ्यायचंय म्हणले, दुसरं काय घेऊ, बावली बिवली तर म्हणतो नाही, तिला Chocolate आवडतं.
बर बर, मी एक घास कापून ठेवला इथं.
दोन दारे का आपले का?
हा, थोडा मध्ये घेऊ लागते का?
राहू दे ना आता, सुकू दे ना, त्याचं पाणी जाईल ना, नितरून उघडले.
बर बर, चला.
चल झालं.
मला काहीतरी खायला कर ना.
हा चला.
तिकडं काय ती ते बाय, अरे बापरे, हडळ हडळ.
बापरे, मग बाबा
इकडे वय, इकडे वय माऊली, ती कुठून आली हडळ?
खतरनाक आहे, पाहिली का
हा ना, आयला नको नको नको,
तिला Chocolate द्यायचं का मग?
बाई?
आयला ये तमाशा झाला आता हात.
ती अचानक गाडी जवळून कशी काय इकडे आली?
अगं मी कवाच तिथं मी गाडी पुसून ठेवली तेव्हा काही दिसलं नाही, अचानक कस काय निघालं हे?
ती केसन बिसन पाय किती जबरदस्त ना इकडे.
माऊली इकडे वय, इकडे वय. आयला आता घरात कस काय जायचं ग?
हा ना, ती मधीच रस्त्यात उभी राहिली.
तेच ना.
ए बाई, कोण आहे तू?
मम्मी, मला बी आवडतात.
घाबरू नको माऊली, नको घाबरू, जाईल ती. ती का चॉकलेटामुळे आली का काय काय माहिती बाई.
ए, ती तिथंच उभी आहे. ऐक ना, मी काय म्हणतो, मागच्या दरवाज्याने चाल, तिथे जागेवरच उभी राहिली.
मागच्या दारानं जायचं कसं, ती मधीच उभी आहे ना.
इकून चाल ना मग, त्याचा हात धर.
थांबाई माऊली इकडे.
पप्पा, म्हणजे लय जाव चोरायचंय, रडाई जाव चोराय.
हा हा,
चला मागच्या दारान जाऊ आपण, मागच्या दरवाजाने चला
हा.
चाल पटकन मागच्या दाराने पळ लवकर.
माऊली.
ती तिथंच उभी पाय ना, ए पाय ना ती, पळ लवकर. आयला ये, ती इकडे चेव राहिली, ती इकडेच पाहू राहिली. पळ पटकन, पळ लवकर. काय रे? हा भूत आहे पुढे.
काळं होते बाबा.
ओ बाबू, पुढे एक आणि माग एक. हे बाय, ही सफेद केसाचं भूत आहे आणि ते काळ्या केसाचं भूत आहे.
काय झालं आता? इकडून नाही भूत, तिकडून नाही भूत, जायचं कुठे आता?
आता तर काय मला तर काही समजा ना. आता मागच्या दाराजवळच ही बसली ती, तिचा हात मोडेल का पाय ना एक. हे बाय, हा
पप्पा, आता आपण इकडून नाही जायचं नाही, आपण कसं काय निघायचं घरात?
जाऊ जाऊ थांब. हे ते उभं राहिलं ते भूत. त्या बाय, त्या बाय, एक हात मोडेल काय.
हात मोडी भूती बाई.
ते बाय, अरे बापरे, हा ना, इकडे होय, इकडे होय.
इथे तोंड बाकच गेलं. ए, इकडे ये. चॉकलेटामुळे आलं का काय, कशाने आले
ए ते कसं पाहते पाय ना, ती डोळे बिळे पाय ना. ते बाय,
बाई? उरफाटा बावल्या आहे त्याच्या.
हा ना, हे बाय, राहिला लईच बेकार भूत रे. इकडे येतो काय ते?
ए, आलं.
हे त्या बाय इकडे चेव राहिले ते. ते बाय इकडे चेव राहिले ते बाय.
ए, इकडे नाही आलं.
तिकडून आलं, इकडून आलं, मध्येच अटकलो आपण आता. आता काय करायचं?
साईराम ओम साईराम ओम साईराम ओम
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. देवा परमेश्वरा वाचव.
साईराम, आम्हाला वाचवा आता आम्ही.
ए थांब थांब, घाबरू नको ना, काहीतरी पर्याय काढायलाच लागेल. घाबरू नको एवढं, ते पोरग घाबरले तर इकडे होई लवकर. या बा, या बा, ये भूत इकडे, इकडे लवकर, इकडे इकडे लवकर, या बाजूने पटकन. अरे बापरे,
बापरे, दोन्ही साईडला दोन भूत.
हा ना, ए, ते हा ना, त्या भूताला बोलू राहिले हे भूत.
तू त्याला बोलवतोय.
ये बाय, ये बाय, ए, इकडं आलंय ते काळं भूत बी. ये बाय, वय इकडं, वय इकडं, वय इकडं. काय भानगड आहे काय माहिती आज कस काय आले इथं. एक तर कोणी नाही बी ग इथं.
नाही ना, कोणीच नाही इथं आज.
हा तेच ना, घाबरू नको ए, घाबरू नको ना.
घाबरून थांब ना, माझ्या ते काय करते याची गंमत काय ना, काय करू राहिले याच्या ते पोरं ते.
हा ए. काय गंमत पाहते, आपलीच गंमत झाली.
अरे कस काय आल्या?
काय माहिती बाबा आता काय आहे. ए, ये बाय, ते संगच आले इकडे. ये बाय,
बाई,
लाईनीतून येते ते.
हा ना, इकडे चेव राहिलंय.
आमुषा पौर्णिमा संघाचे बाई, आता काय करायचं?
हा तेच ना,
पळा, पळा, पळा.
वय इकडे, वय इकडं. ए, ते हात करू राहिले त्या बाय, ते हात करू राहिले.
Chocolate मागू राहिले काय?
चॉकलेटच मागत असेल मला तर वाटत आहे.
Chocolate.
माऊली एक काम करतो का?
नाही, ते हा म्हणते.
हा म्हणतीये.
हा.
ये बाय,
ते काळा इकडे आलं.
वय इकडं, वय इकडं, वय इकडं.
इकडे.
ये बाय,
मी नाही देणार chocolate.
ते सफेद तिकडं चालू.
चाललं ना. ए, ते एक सफेद तिकडे चाललंय, काय माहिती.
तिची मम्मी काय माहिती का? ही छोट दिसतंय बुट्ट.
ए, ती बाय हात करू राहिली ती. ये बाय,
जीव चाललाय.
ये बाय, देऊन टाक बरं, देऊन टाक ना, देऊन टाक नाही.
नाही देणार.
हा देऊन टाका मला, मला मागच आणले Chocolate, कुठे देऊन
अरे पण मग ते कसं जातील भूत, कवर बाहेर बसते आता असं फिरत. हा ये बाय, ते इकडे चेव राहिले, माग माग माग.
माऊली देऊन टाकायचं का आपण दुसरं आणू?
देऊन टाक ना ए माऊली.
आता तो नाही ऐकणार आता.
आता काय करावं त्या बाई, ते इकडे चेव राहिले माऊली. अरे ऐक ना, अरे ते भूतानी जर आपल्याला धरलं तर मारून टाकील ना ते.
जाऊ दे, दुसरं आणू ती दे.
दे दे परत आणू ना आपण.
दे, दे, ए, ते पचास सोडी ना, दे ना रे, घरात जायचं आपल्याला.
अरे इकडं आलंय ते भूत, इकडं आलंय, इकडं आलंय ते भूत. हे बाय ना, ते माग मागच आलंय.
दे ना माऊली.
पप्पा, ते भूत गायब झालं.
गायब झालं.
अरे कुठे गेले इतक्यात?
ए बाबू कुठे गेलं? पुढे चाल बरं पटक्यान, पुढं चाल चाल, पळ बरं घरामध्ये चाल पटकन.
इकडे चल, इकडे.
माऊली हळू पडशील, हळू पळ ग, हळू पळ. हा हाय का कुठे?
इकडे.
ए, ते आले त्या गाडीच्या आडे. ए, इकडे इकडे दे दे.
येऊ टाकू का?
या बाय, हळू तिथंच ठेव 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 ठेव, ते थांब ग, इकडे ना, इकडे आहे, तिकडे नको पळू, इकडे. ते कुठे घेतं का पाहू आपण पहिले. थांब, त्या Chocolate साठी चालेल काय आपल्या कळन ना. दोघीचे दोघी त्याच्याकच बोट करू राहिले ते भूत, पाय ना तिकडेच बोट करू. ए, एक इकडे येतोय, एक इकडे थांब, इकडे थांब.
काय दिलं ना आता. ए, चल इकडे.
ते चाललं चाललं, ते घ्यायला लागलंय. घेतलं घेतलं घेतलं. या बाय, ए Chocolate घेतले ते.
बाई, Chocolate घ्यायसाठी.
मला Chocolate.
घेऊ तुला आपण दुकानात जाऊ परत. थांब एक मिनिट. घेतलं. ए, ते बाय हसू राहिले, ए, ते हसू राहिले, हसू राहिले बाय.
Chocolate घ्यायसाठी बाई
ए, ते हसू राहिले पाय ना.
मला एकटा द्या ना.
ए, ते बाय हसू राहिले.
नको बाबा, द्यायचा जीव लागलाय.
ते चालले चालले चालले, ते बाय चालले ते.
ए, गेल्या बाई,
थांब बरं, तिथंच थांब.
मला माझी द्या, मला
हा घेऊ, थांब ना जरा, ते चालले, थांब जरा 2 मिनिटं.
गेल्या गेले गेले गेले.
ते चालले चालले चालले, त्या बाय
ते काय झालं भूत?
गायब झाले.
गायब झालं Chocolate घेऊन आता. ए, चल बाई घरात.
अरे बापरे, घरामध्ये चाल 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 पटकन, दरवाजा खोल, खोल ना लवकर दरवाजा, चाल पटकन दरवाजा गेला.
चल बाई घरात.
अरे बापरे.
दरवाजा. बापरे.